नमस्कार, तुम्ही बघताय Sarkarnama आणि आपण बोलणार आहोत कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीबाबत. महाराष्ट्राची राजकीय परंपरा जर लक्षात घेतली तर एखाद्या ठिकाणी आमदाराचं निधन झालं तर बहुतांश वेळा निवडणुका ह्या बिनविरोध होत असतात. बऱ्याचदा त्यांच्याच घरातल्या व्यक्तीला उमेदवारी दिली जाते आणि इतर पक्ष तिथे आपला उमेदवार उभा करत नाही. पण मागच्या काही वर्षांपासून विशेषतः महाविकास आघाडी फॉर्म झाल्यापासून मात्र याला काही बंधनं आलेली आहेत किंवा काही बदल झालेले आहेत. अगदी आपण बघितलं तर अंधेरीची पोटनिवडणूक जी होती तिथे ऋतुजा लटकेंना संघर्ष करावा लागला. त्यानंतर भगीरथ भालके यांना सुद्धा भारत भालकेंच्या मृत्यूनंतर मोठा संघर्ष करावा लागला आणि त्यामुळे आता राष्ट्रवादी Congress किंवा Congress सुद्धा चिंचवडमध्ये आणि कसब्यामध्ये उमेदवार देणार का असा प्रश्न आहे. त्यामुळेच आज आपण कसब्याबद्दल बोलणार आहोत आणि कसब्याचं सगळं गणित काय आहे हे मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. पहिल्यांदा आपण सुरुवात करूया कसब्याच्या इतिहासापासून. कसबा विधानसभा हा पुण्यामधला, मूळ पुण्यामधला पेठांचं जे पुणे ओळखलं जातं त्यातला हा सगळा भाग आहे आणि म्हणूनच कसबा ज्याच्याकडे आहे, पुण्याची राजधानी म्हटली जाते, त्याचं पुण्यावरती राज्य आहे असं सध्या तरी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. उदाहरण द्यायचं झालं तर भाजपचे सध्याचे खासदार, जे पुण्याचे खासदार आहेत Girish Bapat, हे तब्बल 4 वेळा कसब्यामधनं आमदार झालेले आहेत, तिथेच नगरसेवक होते. नगरसेवकांच्या बाबतीत बोलायचं झालं तर जवळपास 18 पैकी 12 नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे आहे. त्यापैकीच एक Mukta Tilak ह्या होत्या. Mukta Tilak ह्या पुण्याच्या महापौर सुद्धा राहिल्या. त्यानंतर ते 2019मध्ये बापटांच्या जागी त्यांना उमेदवारी मिळाली, कारण बापट तेव्हा खासदार झाले होते आणि त्यापुढे आमदार झाल्या. आमदार झाल्यानंतर मात्र त्यांच्या प्रकृतीने तेवढी साथ दिली नाही आणि अखेर कॅन्सरमुळे Mukta Tilak यांचं काही दिवसापूर्वीच निधन झालं. आता त्याच जागेला पोटनिवडणूक लागलेली आहे आणि त्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये बोलत आहोत. दुसरा मुद्दा जो आहे इच्छुक. कसब्यामध्ये भाजपकडनं इच्छुकांची संख्या भली मोठी आहे. याचं कारण सुद्धा तेच आहे, कारण भाजप तिथे स्ट्रॉंग आहे. कसब्यामध्ये भाजपने कोणालाही उभं केलं तरी जिंकण्याची शक्यता अधिक आहे आणि म्हणूनच कसब्यामध्ये भाजपकडनं अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून उभे आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. यापैकी काही महत्त्वाची नावं आपण घेऊया. यातलं पहिलं नाव आहे टिळक. टिळक म्हणजे टिळक फॅमिलीमधले Mukta Tilak यांच्या घरामधले. याबाबत काल शैलेश टिळक, जे Mukta Tilak यांचे पती आहेत, त्यांनी सांगितलं की जर पक्ष तयार असेल तर मला उमेदवारी घ्यायला काही अडचण नाही आहे, मी उमेदवारी घेऊ शकतो, कारण त्यांच्यासोबत मी अनेक वर्ष काम केलेलं आहे. त्यामुळे पहिले इच्छुक आपल्याला म्हणावे लागतील स्वतः शैलेश टिळक. दुसरं नाव आहे गणेश बिडकर. गणेश बिडकर हे पुणे महापालिकेमध्ये स्थायी समितीचे अध्यक्ष होते, त्यानंतर सभागृह नेते होते. फडणवीसांच्या जवळचा नेता म्हणून बिडकरांना ओळखलं जातं, त्यामुळे त्यांचं नाव सुद्धा चर्चेत आहे. तिसरं नाव आहे धीरज घाटे. धीरज घाटे हे पुणे महापालिकेमध्ये सभागृह नेता होते, त्या मानाने यंग आहेत, पण साने गुरुजी मित्रमंडळाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचा संपर्क त्यांचा इथे आहे आणि जिथे गरज तिथे धीरज वगैरे अशा पद्धतीचे वेगवेगळे घोषवाक्य तयार करून मागच्या काही दिवसापासून कसब्यामध्ये आपण सुद्धा रेसमध्ये आहोत हे घाटेंनी वारंवार दाखवून दिले. चौथं नाव आहे हेमंत रासने.
पुण्यातल्या प्रसिद्ध असलेल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाच्या बॉडीवरती पदाधिकारी स्वतः हेमंत रासने आहेत. यासोबतच 2 वेळा मागच्या टर्ममध्ये स्थायी समिती त्यांच्याकडे होती. तब्बल 2 वेळा स्थायी समितीचे अध्यक्ष ते होते आणि हेमंत रासने यांचा सुद्धा कार्यकर्त्यांचा एक चांगलं जाळं या भागामध्ये आहे, त्यामुळे हेमंत रासने यांचं नाव सुद्धा चर्चेत आहे. 2 नावं जी पुढची आहेत ती खरं तर इंटरेस्टिंग आहेत, त्यांच्याबद्दल सुद्धा काही काहीशी चर्चा ऐकायला येते. यातलं पहिलं नाव आहे स्वरदा बापट. स्वरदा बापट या सध्याचे खासदार असलेल्या Girish Bapat यांच्या सुनबाई आहेत. भाजपमध्ये युवा मोर्चामध्ये कार्यरत आहेत. सांगलीच्या मूळच्या आहेत स्वरदा बापट आणि स्वरदा बापट या सांगलीच्या महानगरपालिकेच्या नगरसेविका सुद्धा होत्या. त्यांच्या नावाची सुद्धा चर्चा आहे. मात्र पुण्यात अजून नगरसेविका पद सुद्धा त्यांनी भूषवलेलं नाहीये, त्यावरही काम केलेलं नाहीये, त्यामुळे थेट आमदारकी मिळेल का माहिती नाही, पण नाव मात्र चर्चेत आहे. आणि सहावं जे नाव आहे ते सुद्धा इंटरेस्टिंग आहे, ते अर्थात आहे मेधा कुलकर्णींचं. मेधा कुलकर्णी माहिती नाही असं राजकीय बातम्या बघणारे तरी कोणी नसावेत असं मला वाटतं. 2019च्या कोथरूडच्या निवडणुकीमध्ये मेधा कुलकर्णींच्या हक्काच्या असलेल्या त्या मतदारसंघामध्ये चंद्रकांत पाटील यांनी उमेदवारी दाखल केली. मोठी टीका झाली, पण चंद्रकांत पाटील यांना 25,000पेक्षा जास्त मताधिक्याने तिथे विजय सुद्धा मिळवला. त्यानंतर मेधा कुलकर्णी यांचं भाजपने पुनर्वसन केलं. राष्ट्रीय मोर्चाच्या उपाध्यक्षपदी मेधा कुलकर्णी यांची वर्णी लागली आणि त्यानंतर पक्ष संघटनेसाठी त्या काम करायला लागल्या. पण एकदा आमदार असल्यानंतर आणि त्या पद्धतीने काम केल्यानंतर लोकप्रतिनिधी पदाची सवय झाल्यानंतर ते पद पुन्हा पुन्हा खुणवतं आणि म्हणूनच मेधा कुलकर्णी यांच्यासुद्धा नावाची चर्चा आहे. आपण पुढे जाऊया आणि आपण बघूया कसब्यातलं Rajkaran. कसब्यातलं Rajkaran त्या मानाने खूप इंटरेस्टिंग आहे. कसब्यामध्ये ना खूप गणपती मंडळ आहेत, म्हणजे 5 मानाची पण जवळपास सगळी कसब्यामध्येच आहेत. पण इतकंच नाही तर छोटी मोठी गणेश मंडळं आहेत आणि गणेश मंडळामध्ये काम करणारे जे कार्यकर्ते आहेत किंवा तिथलं जे छोटे छोटे पॉकेट्स आहेत ते कसब्यामध्ये खूप महत्त्वाचे मानले जातात. त्यामुळे ज्या नगरसेवकाकडे किंवा ज्या आमदाराकडे अधिकाधिक गणेश मंडळं आहेत तो तिथे विजयी होण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे कसब्याच्या या संपूर्ण राजकारणामध्ये गणपती मंडळ एक मोठी भूमिका बजावतात. या पलीकडे सुद्धा कसब्यामध्ये मी म्हटलं तसं की 4 वेळा Girish Bapat हे आमदार झालेले आहेत, आता खासदार आहेत. मध्यंतरी बापट यांच्यासुद्धा प्रकृती अस्वास्थ्याच्या अनेक बातम्या येऊन गेल्या, त्यांना भाजपचे वेगवेगळे नेते भेटायला सुद्धा गेले. पण Girish Bapat यांचा हा शब्द कसब्यामध्ये महत्त्वाचा ठरला जातो. कसब्यामध्ये भाजपच्या एका दिग्गज नेत्याला बापट यांच्या नाराजीमुळे पराभव पत्करावा लागला होता मागच्या महापालिका निवडणुकीमध्ये, त्यामुळे ती सुद्धा चर्चा होती. आणि म्हणूनच कसब्याचं Rajkaran तसं इंटरेस्टिंग आहे. भाजपचे कार्यकर्ते अडून अडून एकमेकांची नावं जरी घेत असली तरी बापटांच्या मनात काय आहे आणि ते आता फडणवीसांना कोणाचं नाव सुचवणार किंवा ह्या नावाला आपला होकार आहे म्हणणार, यावरती कसब्याची गणितं बऱ्याच प्रमाणात अवलंबून आहे असं म्हणायला हरकत नाही.
इतर पक्षांच्या बाबत सुद्धा आपण कसब्यामध्ये बोलूया. राष्ट्रवादी Congress ची तशी ताकद कसब्यामध्ये होती. अण्णा थोरातांसारखे माजी महापौर नेते तिथे होते खरं तर, पण आता त्यांचा मुलगा सुद्धा भाजपमध्ये गेलेला आहे, त्यामुळे त्या मानाने राष्ट्रवादीची ताकद कमी झाली आहे. काही महिन्यांपूर्वीच राष्ट्रवादीमध्ये मनसेच्या फायरब्रँड नेत्या म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी मात्र राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि मुक्ता टिळकांच्या या पोटनिवडणुकीमध्ये हरकत नाही मला लढण्यासाठी, पक्षाने परवानगी दिली तर मी लढेन सुद्धा असं सूतोवाच त्यांनी केलं. काही प्रमाणात टीकाही झाली, पण राष्ट्रवादीकडे तिथे हा एक ऑप्शन असू शकतो. या व्यतिरिक्त सुद्धा अनेक जण लढण्यास तयार आहेत, कारण आज अजित पवारांनी बोलताना सांगितलं की पवार साहेबांची भेट त्यांचे काही कार्यकर्ते घेणार आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला ही निवडणूक लढायची आहे. दुसरा मुद्दा आहे Congress चा. Congress चं सुद्धा एक चांगलं मोठं जाळं कसब्यामध्ये पूर्वी होतं. खरं तर म्हणजे भाजपच्या आधी Congress चा बालेकिल्ला म्हणून ही कसबा विधानसभा ओळखली जायची. मात्र मागच्या काही वर्षांपासून आणि विशेषतः 2014ला मोदी सरकार आल्यापासून एक मोठा व्हाईट वॉश तिथे Congress ला मिळालेला आहे. Congress चे शहराध्यक्ष असलेल्या अरविंद शिंदे यांनी सुद्धा कसबा लढवलेली होती आणि आता सुद्धा कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की कसबा लढायची आहे असं शिंदेंनी सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त मनसेचे सुद्धा छोटे मोठे पॉकेट्स कसब्यामध्ये आहेत आणि इतरही काही घटक तिथे महत्त्वाचे आहेत. रोहित टिळक हे मुक्ता टिळक ज्या घरामधनं येतात त्याच घरामधले आहेत. रोहित टिळक हे अनेक काळ Congress मध्ये आहेत आणि म्हणूनच काही जण आमदारकीसाठी सुद्धा रोहित टिळकांचं नाव घेत आहेत. यामध्ये एक अजून गोष्ट अशी आहे की रोहित टिळक हे नक्की आमदारकीसाठी उत्सुक आहेत की नगरसेवक पदाच्या तिकिटासाठी उत्सुक आहेत, हाच खरं तर प्रश्न आहे. त्यांनी आत्तापर्यंत याबाबत काही स्वतः सांगितलेलं नाहीये, पण रोहित टिळक कदाचित Congress सोडून भाजपमध्ये येऊ शकतात आणि त्यांनाही उमेदवारी मिळू शकते अशा सुद्धा चर्चा आहेत. मात्र माझ्या आत्तापर्यंतच्या अंदाजानुसार ह्या चार नावांची शक्यता, पहिल्या चार नावांची शक्यता अधिक आहे आणि त्यातल्या त्यात मुक्ता टिळकांचे पती म्हणून शैलेश टिळक यांच्या नावावरती जास्त शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. यातनं भाजपच्या तीन गोष्टी साध्य होतील. पहिलं म्हणजे कसब्यातला अंतर्गत संघर्ष लगेच सुरू होणार नाही. महापालिका निवडणुका तोंडावरती आहेत आणि अशा वेळी जर टिळक सोडून उरलेल्या कोणालाही यापैकी जर मत हे दिलं, उमेदवारी दिली तर होऊ शकतं की उरलेले दोघं जण नाराज होऊ शकतात. मी जसं सांगितलं तसं गणेश मंडळांचे आणि कार्यकर्त्यांचे पॉकेट्स प्रत्येकाकडे आहेत आणि जर मग हे नाराज झाले तर त्यातनं पक्षाला काही धोका होऊ शकतो का किंवा अंतर्गत कुरबुरी वाढू शकतात का, म्हणून कदाचित भाजप श्रेष्ठी सोप्यात सोपा मार्ग जर बिनविरोध होत नसेल तर किमान पक्षांतर्गत तरी विरोध होऊ नये म्हणून कदाचित शैलेश टिळक या नावापुढे जास्त फर्म असू शकतात. दुसरा मुद्दा म्हणजे जर घरातली व्यक्ती उभी राहिली तर समोरच्या पार्टीसुद्धा, विरोधकसुद्धा बऱ्याचदा तिथे बाय देतात किंवा तिथे आपला उमेदवार उभा करत नाही, त्यामुळे भाजप तो सुद्धा विचार करेल. आणि तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सध्या भाजपकडे ब्राह्मण समाजातला पुण्यामध्ये जर बापट सोडले तर आमदारांपैकी कोणी नाहीये, त्यामुळे मग टिळकांच्या घराला पुन्हा एकदा महत्त्व दिलं जाईल आणि कदाचित टिळक यांच्या नावावरती सुद्धा शिक्कामोर्तब केलं जाईल, कारण कसब्यातली बरीच जातीय समीकरणं यावरती अवलंबून आहेत. सध्या तरी कसब्याबाबत इतकंच. त्यामुळे Ajit Pawar आता काय निर्णय घेणार, कार्यकर्त्यांचं ऐकून राष्ट्रवादी किंवा Congress सुद्धा कसबा लढवणार का, आणि त्यांनी लढवलं तर त्यामुळे तेवढा तुल्यबळ उमेदवार असेल का की जो यांच्यापैकी भाजपपैकी कुणाला तरी काटेकी टक्कर देऊ शकतो, जोरदार लढत देऊ शकतो. कसब्यामध्ये काय होतं बघायला नक्कीच इंटरेस्टिंग लढत असणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, यातलं कोण जिंकू शकेल, कसब्यातली मतं नेमकी काय आहेत, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.